कुंभकर्णाच्या दिशेने निघाले.
कुंभकर्णाती विस्मित मज उचलोनी हनुमंत होता गरगरावंडित तो कान मारिता सोय गेला.
मध्येच हनुमंताचं आगमन झालेलं आहे आणि त्या सुग्रीवाचं आणि कुंभकर्णाचं युद्ध सुरू झालं.
मज कुंभकर्णाची शक्ती क्षणार्धे केली न सरती, निदडा बळी आडा मारोती धर्मस्थिती रणयुद्धा.
सुग्रीवाचं आणि कुंभकर्णाचं युद्ध सुरू असतानाच मध्येच हनुमंतानं उडी घेतली आणि
मज कुंभकर्णाची शक्ती शक्ती क्षणार्धे केली सरती, निदडा बळी आडा मारोती धर्मस्थिती रणयुद्धा.
सुरुवातीला हनुमंत आणि कुंभकर्ण यांच्यात युद्ध सुरू होतं. ह्या दोघांचं युद्ध सुरू असतानाच मध्येच सुग्रीव आला आणि कुंभकर्णासोबत युद्ध करू लागला. ज्यावेळेस सुग्रीव राजा आलेला हनुमंतानं पाहिलं त्यावेळेस धर्मयुद्धासाठी हनुमंताने थोडीशी माघार घेतली.
एकावरी दोघे जण श्रेष्ठ करू नैरन ते धर्मशास्त्र प्रतिपाळून स्वस्थ ठेवून मज गेला.
अगोदरच हनुमंतासोबत युद्ध करताना अतिशय क्षीण असे त्या ठिकाणी कुंभकर्ण झालेला होता, परंतु आता हनुमंता सोबतच सुग्रीव राजा कुंभकर्णासोबत युद्ध करण्यासाठी आलेले पाहून हनुमंत म्हणाले, धर्मनीती ही बरोबर नाही, आपण दोघा जणांना एकावर वार करणं चुकीचं आहे.
बळे भवंडिता काशी येता देखोनी सुग्रीवासी मज स्वस्थ ठेवून भूमिशी श्रीरामापासी सोय गेला.
आपण स्वतः हनुमंतराय सुग्रीव युद्ध करत आहे हे पाहिलं आणि स्वतः रामाकडे गेले.
तव नवे हनुमंत सुग्रीव राजा विख्यात याचा करीन मी गात संग्रामात निमेषार्धे.
त्या ठिकाणी कुंभकर्णानं पाहिलं, हा तर हनुमंत नाही, हनुमंत आपल्याला ऐकू शकत नाही, हा सुग्रीव आहे, आपण याचा नक्की घात करू असं कुंभकर्ण मनात विचार करतो.
ऐसे बोलोनी आपण सुग्रीवाते अनुलक्षण सन्मुखाला कुंभकर्ण शूळ घेऊन साटोपे.
हातामध्ये शूळ नावाचं शस्त्र घेतलं आणि त्या ठिकाणी सुग्रीवाला मारण्यासाठी सरसावले.
शूळ हस्ती शाल हस्ती दोघे वीरभद्र जाती रे रांते निर्वस्थिती सोय बोलती नौकोनी.
अशा प्रकारे दोघेही एकमेकाच्या समोर दोघेही ज्यावेळेस उभा टाकले त्यावेळेस एकमेकाला ते बोलू लागले.
सन्मुख दे कोणी कुंभकर्ण सुग्रीव सोय बोले आपण निचा कपिसी करुणी कंदन दादुलपन मिरविसी.
सुग्रीवाला त्या ठिकाणी कुंभकर्ण म्हणू लागला, तू लहान लहान वानर एकत्र केलेस आणि त्यांचा राजा झालास, यात तुझा काय पुरुषार्थ? माझ्यासोबत युद्ध करून तू खरा राजा सिद्ध कर.
आता मी आलो शाल हस्ती किती आहे तुझ शक्ती ते दाखवी कामच प्रती.